ओम शांती. आज आहे चोवीस बारा दोन हजार चोवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, अपार खुशीमध्ये आणि नशेमध्ये राहण्यासाठी देह अभिमानाचा रोग सोडून देऊन प्रीतबुद्धी बना, स्वतःचे वर्तन सुधारा. प्रश्न आहे, कोणत्या मुलांना ज्ञानाचा उलटा नशा चढू शकत नाही? उत्तर आहे, जे बाबांना यथार्थरित्या जाणून आठवण करतात, अंतकरणापासून बाबांची महिमा करतात, ज्यांचे पूर्णतः अभ्यासावर लक्ष आहे त्यांना ज्ञानाचा उलटा नशा चढू शकत नाही. जे बाबांना साधारण समजतात ते बाबांची आठवण करू शकत नाहीत. आठवण करत असाल तर बाबांना आपला समाचार देखील जरूर द्याल. मुले जेव्हा आपला समाचार देत नाहीत तेव्हा बाबांना विचार येतो की मुलगा कुठे मूर्छित तर झाला नाही ना? धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, नेहमी आपणच आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी बुद्धीला विचार सागर मंथनामध्ये बिझी ठेवायचे आहे. स्वदर्शन चक्रधारी बनून राहायचे आहे. झरमुई झगमुईमध्ये अर्थात व्यर्थ गोष्टींमध्ये आपला वेळ वाया घालवायचा नाही. दुसरा पॉइंट आहे, शरीरापासून डिटॅच राहण्याचा अभ्यास बाबा जो शिकवतात तो शिकायचा आहे. मायेच्या फोर्सपासून वाचण्याकरिता आपली अवस्था अचल अडोल बनवायची आहे. आजचे वरदान आहे, ब्रह्मा बाप समान लक्षला अर्थात ध्येयाला लक्षणामध्ये आणणारे प्रत्यक्ष उदाहरण बनून सर्वांचे सहयोगी भव. स्पष्टीकरण आहे, जसे ब्रह्मा बाबांनी स्वतःला निमित्त उदाहरण मूर्त बनविले, कायम हे लक्ष लक्षणामध्ये आणले. जो ओटे सो अर्जुन याद्वारेच नंबर वन बनले. तर असे फॉलो फादर करा. कर्माद्वारे नेहमी स्वतः जीवनामध्ये गुणमूर्त बनून प्रत्यक्ष उदाहरण बनून इतरांना सहज गुणधारण करण्याचा सहयोग द्या. याला म्हटले जाते गुणदान. दानाचा अर्थच आहे सहयोग देणे. कुठलीही आत्मा ऐकण्याऐवजी प्रत्यक्ष प्रमाण बघू इच्छित आहे तर आधी स्वतःला गुणमूर्त बनवा. स्लोगन, सर्वांमधील निराशेचा अंधकार दूर करणारेच ज्ञान दीपक आहेत. ओम शांती.